कोल्हापूरमधील असे टॉप 5 पदार्थ जे तुम्ही खायलाच पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहे एक असा खास व्हिडिओ कोल्हापूरच्या तोंडाला पाणी आणणाऱ्या टॉप 5 खाद्यपदार्थांबद्दल. जर तुम्ही कोल्हापूरला जाण्याचा विचार करत असाल तर हे 5 पदार्थ चुकवू नका. नंबर 1, तांबडा पांढरा रस्सा. कोल्हापूर म्हणलं की सर्वप्रथम नाव घेतलं जातं तांबडा आणि पांढऱ्या रस्स्याचं. हा पदार्थ म्हणजे कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीचा राजा. तांबडा रस्सा म्हणजे लालसर, तिखट आणि मसालेदार रस्सा खास मटणासाठी वापरला जातो. तर पांढरा रस्सा म्हणजे नारळाच्या दुधाने बनवलेला सौम्य पण चविष्ट प्रकार. या दोन्ही रस्सा मटण किंवा चिकनसोबत सर्व केला जातो आणि त्यासोबत मिळते गरमागरम भाकरी किंवा वाफाळलेला भात. नंबर 2, कोल्हापुरी मिसळ. दुसरा नंबर लागतो तो म्हणजे कोल्हापुरी मिसळचा. कोल्हापुरी मिसळ म्हणजे केवळ खाण्याचा पदार्थ नाही तर एक अनुभव आहे. तिखट आणि मसालेदार रस्सा, त्यावर फरसाण, कांदा, लिंबू आणि बरोबर दह्याचा स्पर्श, अस्सल चव येते. जवळपास प्रत्येक चौकात एक प्रसिद्ध मिसळ केंद्र तुम्हाला सापडेलच. नंबर 3, कोल्हापुरी भेळ. कोल्हापुरी भेळ म्हणजे सडसडीत तिखट आणि चविष्ट स्ट्रीट फूड. कोल्हापूरची भेळ साध्या भेळहून खूप वेगळी आणि हटके असते. त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या घटकांमध्ये मसाले, झणझणीत लसूण चटणी आणि कुरकुरीत बरोणी यांचा सुंदर मिलाफ असतो. राजाभाऊ भेळ सेंटर ही कोल्हापूरमधील एक अतिशय लोकप्रिय भेळ स्टॉल आहे. नंबर 4, Kolhapuri Bhakri Thecha आणि मटकीची भाजी. शाकाहारी मंडळींसाठी एक मस्त कॉम्बो, ज्वारीची भाकरी, ठेचा आणि मटकीची उसळ. ज्वारीची भाकरी म्हणजे आरोग्यदायी आणि पोटभर जेवण. त्यासोबत झणझणीत ठेचा म्हणजे मिरची, लसूण आणि शेंगदाणा यांची चविष्ट चटणी आणि मटकीची उसळ. नंबर 5, Kolhapuri Basundi किंवा दूध साखर. कोल्हापूरचं पारंपरिक गोड पदार्थ म्हणजे बासुंदी किंवा दूध साखर. दाट करून उकळवलेलं दूध, त्यामध्ये साखर, वेलदोडा आणि सुकामेवा म्हणजे सगळ्यांना आवडणारं गोड. कोल्हापुरी दूध साखर ही खास दूधतुल्य चव असलेली खासियत आहे. राजारामपुरी भागात किंवा डी गंगाराममधील दूध साखर फार प्रसिद्ध आहे. तर हे होते कोल्हापूरचे टॉप 5 पदार्थ जे तुम्ही खाल्लेच पाहिजेत. या प्रत्येक गोष्टीला कोल्हापूरचा खास मसाला आणि संस्कृतीची चव आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.